नियमित लसीकरण सत्राअंतर्गत लहान बालकाच्या लसीकरणाची नोंदणी U-WIN पोर्टलवर करीत असतो. तर U-WIN पोर्टलवर लहान बालकाच्या लसीकरणाची नोंदणी कशी करावी, या व्हिडिओच्या माध्यमातून लहान बालक हा आपला लाभार्थी आहे. लाभार्थी आधार नंबरवरून सर्च कसा करावा, मोबाईल नंबरवरून सर्च कसा करावा, तसेच एखाद्या बालकाचे रजिस्ट्रेशनच नसेल तर त्याचे ऑनसाईट रजिस्ट्रेशन कसे करावे, ऑनलाईन लसीकरण कार्ड डाउनलोड कसे करावे इत्यादी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर सर्वप्रथम क्रोमवर जा, U-WIN असं टाईप करा, पहिली लिंक घ्या, त्या लिंकवर आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका, नंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर ओ टी पी होईल, ओ टी पी टाकून लॉग इन व्हा. लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्यासमोर असं होम पेज तयार होणार आहे. या होम पेजमध्ये सिलेक्ट फॅसिलिटी असं ऑप्शन दिलेलं आहे. येथे बघा आपल्याला आपली फॅसिलिटी सिलेक्ट करायची आहे. मग आपलं सब सेंटर असू शकतं, पी एच सी असू शकते, ग्रामीण रुग्णालय असू शकतं किंवा आपला वॉर्ड असू शकतो. तर आपण इथे फॅसिलिटी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर सिलेक्ट सेशन साईट असं दिलेलं आहे. या ठिकाणी बघा आपण आपली साईट सिलेक्ट करायची आहे. तर साईट सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर खाली बघा आपल्याला इथे एट टू स्टार्ट असं दिलेलं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम सेशन स्टार्ट करून घेणार आहे. आपण आपल्या सेशनवर क्लिक करून घेऊया. आता इथे बघा दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक फिल्टर आणि स्टार्ट सेशन. सर्वप्रथम आपल्याला सेशन स्टार्ट करून घ्यायचं आहे. आपण स्टार्टवर क्लिक करून घेऊया. आता इथे कन्फर्म डिटेल्स असं दिलेलं आहे. इथे यस यस म्हणा. यस म्हणल्याच्या नंतर आपलं सेशन स्टार्ट होईल. आता परत आपण इथं दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक फिल्टर आणि एंड सेशन. तर आपल्याला नवीन लाभार्थी जर मोबाईल नंबरवरून सर्च करायचा असेल, आधार नंबरवरून सर्च करायचा असेल तर आपण फिल्टर हे ऑप्शन चॉईस करणार आहोत. जर लाभार्थ्याची प्रथमच नोंदणी करायची असेल तर ऑनसाईट नोंदणी करण्यासाठी आपण खाली प्लसचं बटन दिलेलं आहे, त्या प्लसच्या बटनवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज तयार होणार आहे. या पेजमध्ये लाभार्थ्याची सगळी डिटेल भरल्यानंतर आपण ऑनसाईट रजिस्ट्रेशन करू शकतो आणि त्या बाळाच्या लसीकरणाची नोंदणी सुद्धा करू शकतो. तर आपण आधार नंबर व मोबाईल नंबरने सर्च करून या लाभार्थ्याची नोंदणी करणार आहोत. तर आपण फिल्टरवर घेऊयात. फिल्टरवर मोबाईल नंबरने आपण सर्च करणार आहोत, त्यामुळे आपण मोबाईल नंबर हे ऑप्शन निवडूयात. आता खाली आपला मोबाईल नंबर इन्सर्ट करून घ्यायचा आहे. Mobile number mobile number insert करून घेतल्याच्या नंतर अप्लाय करूयात. त्यानंतर आपल्यासमोर बघा बाळाची सगळी डिटेल येणार आहे. तर आपल्याला इथे एक प्लसचा आयकॉन दिलेला आहे, त्या प्लसच्या आयकॉनवर आपण क्लिक करून घेणार आहोत. इथे मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, आपला मोबाईल नंबर टाकून घेऊया.
मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू करून घेतल्याच्या नंतर बघा, बेनिफिशियरी अलॉटेड टू सेशन असं दिलेलं आहे, म्हणजे आपल्या बेनिफिशियरीची सगळी डिटेल आपल्याला इथे आलेली आहे. तर आपल्याला पुढे या बालकाची नोंदणी करायची आहे, त्यामुळे आपण इथे क्लिक करून घेऊयात. इथे बघा दोन ऑप्शन दिलेले आहेत, मॅन्युअल व्हेरिफिकेशन आणि आधार के वाय सी असं दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मॅन्युअल व्हेरिफिकेशन असं क्लिक करून राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपण कंटिन्यू करूयात. कंटिन्यू केल्याच्या नंतर आपल्या समोर बघा बाळाची इथे डिटेल दिलेली आहे. तर आपल्याला ही डिटेल फिल करून घ्यायची आहे. आपण डिटेल फिल करून घेऊयात. आता इथे खाली बघा, O T P has been sent to mobile number, म्हणजे इथे ओ टी पी टाकून आपण या बाळाच्या नोंदणी करू शकतो. जर आपल्याला ओ टी पी स्किप करायचा आहे तर आपण इथे स्किप ओ टी वर ओ टी पी वर क्लिक करणार आहोत. आपण विदाऊट ओ टी पी या बाळाचं रजिस्ट्रेशन करणार आहोत. त्यामुळे आपण बघा इथे खाली दिलेल्या बॉक्समध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून गेल्याच्या नंतर खाली ए ऑप्शन येणार आहे. इथे ओ टी पीचे एक ऑप्शन असेल, पासवर्डचं एक ऑप्शन असेल आणि इयर ऑफ बर्थ असं एक ऑप्शन दिलेलं असेल. तर आपण इयर ऑफ बर्थला क्लिक करणार आहोत. खाली त्या बाळाचं इयर ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्हेरीफाय व कंटिन्यू असं करायचं आहे. तर आपण कंटिन्यू करून घेऊया. बघा बेनिफिशियरी सक्सेस व्हेरीफाईड सक्सेसफुल असा मेसेज आलेला आहे. इथे आता हा मेंबर सक्सेसफुल झाल्याच्या नंतर आपल्याला कंटिन्यू घे करून घ्यायचं आहे. कंटिन्यू करून घेतल्याच्या नंतर इथे बघा आपल्याला दिलेला आहे व आपला वॉर्ड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. वॉर्ड सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर खाली आशा, ज्या कार्यक्षेत्रात काम करणारी आशा आहे त्या आशाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली सेशन साईट टॅग करायची आहे, तर आपण सेशन साईट टॅग करून घेऊयात. खाली करंट वॅक्सिनेशन आणि प्रिव्हियस वॅक्सिनेशन असे दोन ऑप्शन दिलेले आहेत. आता जर या बाळाचं पहिल्या लसीकरणाची नोंदणी केलेली असेल तर आपण लगेच या बाळाची नोंदणी करू शकतो, परंतु अगोदर त्याला पण पेंटा फर्स्ट दिलेला असेल आणि आता पेंटा सेकंड आहे द्यायचा आहे, पण त्या बाळाला अगोदर U-WIN पोर्टलवर नोंदणी केलेली नसेल तर आपण प्रिव्हियस वॅक्सिनेशनमध्ये जाऊन त्या बाळाची अगोदर पेंटा फर्स्टची डिटेल टाकून घेणार आहोत आणि ती सेव्ह करणार आहोत. त्यानंतर आपण करंट वॅक्सिनेशनवर येणार आहोत आणि पेंटा सेकंडची एंट्री करणार आहोत. परंतु या बालकाची आता नोंदणी आपल्याला अगोदर केलेली आहे, त्यामुळे आपण सरळ एंट्री करून घेणार आहोत. इथे सिलेक्ट करूयात. आता त्याचे डोस सगळे ओपन होतात, आपण ते क्लिक करून घेऊयात. हा पेंटा फर्स्टसाठी इलिजिबल आहे. तर इथे बघा, पेंटा फर्स्टसाठी लागणारे सगळे व्हॅक्सिनेशन आपण क्लिक करून घेतलेले आहेत. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे बाळाच्या व्हॅक्सिनेशनची डिटेल येणार आहे. ते डिटेल चेक करून घ्यायची आहे. बाळाची तारीख आणि पूर्ण डोस व्यवस्थित आले का नाही हे बघून घ्यायचं आहे. नंतर व्हॅक्सिनेट मेंबर करायचं आहे. व्हॅक्सिनेट मेंबर केल्याच्या नंतर पुढे कंटिन्यू होईल. फेरी व्हॅक्सिनेट सक्सेसफुली असा आपल्याला मेसेज आलेला आहे. तो मेसेज बघून घ्यायचा आहे. आता खाली बघा, डाउनलोड एक्नॉलेजमेंट असं दिलेलं आहे. आता इथे क्लिक करून घेऊयात, म्हणजे बाळाच्या लसीकरण कार्ड हे आपल्याला ऑनलाईन डाउनलोड करता येईल. आता डाउनलोड एक्नॉलेजमेंट यावर क्लिक करून घेतलं आहे आपण. आता पुढे बघा, तर येथे बघा लसीकरण कार्ड डाउनलोड झालेले आहे. त्या लसीकरण कार्डवर बालकाची जन्मतारीख, अगोदर दिलेले डोस, तसेच आत्ता दिलेला डोस, बालकाचे संपूर्ण डिटेल जसे बाळाचे पूर्ण नाव, वडिलांचे नाव, मोबाईल नंबर अशी सगळी माहिती लसीकरण कार्डवर उपलब्ध झालेली आहे. आता प्रत्येक वेळेस आपण लसीकरण दरम्यान जे जो लाभार्थ्याला डोस दिलेला जाईल त्या सगळ्या लाभा सगळ्या लसीकरणाची नोंदणी या लसीकरण कार्डमध्ये उपलब्ध होणार आहे. तुम्हाला खरोखरच हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.